वाजता लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे.
महिलांना एकवीसशे रुपये मिळणे सुरू. डिसेंबरचा लाडक्या बहिणीचा सहावा हप्ता खात्यात जमा व्हायला सुरुवात. अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीन पुढचे तीन दिवस जे आहेत ते अतिशय महत्त्वपूर्ण आहेत, ज्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. काल जो घटनाक्रम घडला ज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे, जे सरकार स्थापन होण्याआधी देणं गरजेचं असतं, तर ते तुम्ही चित्र पाहू शकता. राजीनामा दिलाय आणि त्यानंतर जो जो लाडकी बहीण योजनेसंदर्भात त्यांनी ए एन आय न्यूज एजन्सीला एक प्रतिक्रिया दिली होती पूर्वी, तर त्यामध्ये ते म्हणाले होते की लाडकी बहीण योजना जी आहे तर ती आचारसंहितेमध्ये आढळायला नको म्हणून नोव्हेंबर महिन्याचे पैसे आम्ही ऑक्टोबर महिन्यातच दिले होते आणि आता डिसेंबरचा हप्ता मिळणार. पुढील येणाऱ्या तीन दिवसामध्ये पहा, तीन दिवसामध्ये महिलांच्या खात्यात होणार पैसे जमा. फक्त हे बँक खातं असणं गरजेचं, कागदपत्रांची देखील एक विशेष अट आहे. तर संपूर्ण सविस्तर जाणून घ्या अपडेट, कारण की पहा पूर्वी घोषणा केली होती की डिसेंबरचे पैसे देखील नोव्हेंबर मध्येच मिळणार. मग काय आहे याच्याविषयीचे अपडेट, कोणतं बँक खातं चालणार आहे याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती घेऊयात. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात नक्कीच कमेंट करून आम्हाला कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. डिसेंबरचा हप्ता सुरू, एकवीसशे रुपये मिळायला सुरुवात झाली. येणाऱ्या तीन दिवसामध्ये हप्ता वाटप होणार. तीन दिवसात छत्तीस जिल्हे घेण्याचा सरकारचा विचार. पहा, न्यूज एका न्यूज एजन्सीला माहिती देत असताना एकनाथ शिंदे यांनी पूर्वी एक वक्तव्य केलं होतं आणि जे आता खरं होताना दिसत आहे. पण त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे आणि जो देणं त्या ठिकाणी गरजेचं असतं, हा प्रक्रियेचा एक भाग आहे. पण त्यातच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फेसबुक लाईव्हवर त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी सरकार स्थापनेविषयी देखील काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. त्यांनी डायरेक्ट नरेंद्र मोदी साहेब यांना फोन लावला होता आणि ज्यामध्ये त्यांचं काय बोलणं झालं आणि हप्ता वाटपाला कोणतं बँक खातं लागणार आहे, कागदपत्राची काय अट आहे याविषयी आपण संपूर्ण सविस्तर समजून घेतोय. पण त्याआधी तुम्ही फॉर्म जून मध्ये भरला असेल, जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये केव्हा नेमकं फॉर्म भरलाय आणि तुमच्या आतापर्यंत किती पैसे जमा झालेले आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी कमेंट करून कळवा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही फॉर्म हा व्हिडिओ पाहतात, कारण की पहा जवळपास काही महिलांना तीनच आले, काहींना साडेचारच आले, काहींना पूर्ण साडेसात आले, गॅसचा हप्ता आला नाही, तर त्यांच्यामध्ये.
त्याची. आता ह्या दोन गोष्टी तुम्हाला सहाव्या हप्त्यासाठी क्लिअर करणं गरजेचं आहे. मागच्या हप्ते येण्यामध्ये उशीर भरपूर महिलांना झाला, कारण की त्यांनी ही काळजी घेतली नाही, कागदपत्राची काळजी, दुसरी बँक खात्याची काळजी, कारण की काही बँक खाते जे आहेत तर ते आता चालणार नाहीयेत. तर त्यामुळे कोणत्या बँक खात्यात हप्ता येणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले होते, शा-, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर स्वतः त्यांनी फेसबुक लाईव्हवर येऊन मीडियाला काय त्या ठिकाणी सांगितलं आहे, समस्त माता भगिनींना काय त्यांनी, अ, त्या ठिकाणी संदेश दिलेला आहे ते आपण जाणून घेऊयात. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा होता की न्यूज एजन्सीला त्यांनी प्रतिक्रिया दिली होती की हप्ते आचारसंहितेत अडकायला नको म्हणून आम्ही काय केलं की ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसे दिले. पण आता ते म्हणाले होते की वीस नोव्हेंबरला निका, वीस नोव्हेंबरला मतदान, तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी आणि त्यानंतर लगेचच नोव्हेंबर महिन्यातच आम्ही डिसेंबरचे पैसे देऊ. मग आता पहा, जवळपास दोन ते तीनच दिवस त्या ठिकाणी, अ, डिसेंबर, अ, महिना सुरू व्हायला लागलेला आहे, म्हणजे काही तासच त्या ठिकाणी उरलेले आहेत. कारण की ते त्यावेळेस म्हणले आमचा हेतू स्पष्ट आहे, आम्ही देणारे सरकार आहोत, आम्ही घेणारे नाहीत. आता ही त्यावेळेची त्या ठिकाणी घोषणा होती. मग त्यानुसार आता त्या ठिकाणी सरकार देखील, अ, जवळ, ज-, जवळपास पैसे वाटपाला सुरुवात करणारच आहे. आता कोणत्या जिल्ह्यात आधी पैसे येतील, कोणत्या जिल्ह्यात नाही येणार, पण सगळ्यात आधीचा जो प्रश्न आहे, जिल्ह्याच्या नावे आपण शेवटी घेऊयात, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बँक खात्याचा आहे. पहा, काही महिलांनी फॉर्म लवकर भरले, अर्जंट गडबड करून त्या ठिकाणी फॉर्म भरले, पण बँक खात्याचं हे काम केलं नाही, त्यामुळे असंख्य महिलांना पैसेच आले नाही. काहींना आले तर अर्धेच आले किंवा फारच लेट पैसे आले, अशी चित्र आपल्याला दिसत होतं. त्याचं कारण होतं बँक खातं, बँक खात्यामुळे प्रॉब्लेम येत होता. मग आता आम्हाला कमेंट म्हणून प्रश्न विचारतात की आमचं बँक ऑफ इंडियाचं खातं आहे, आमचं बँक ऑफ महाराष्ट्राचं आहे, आमचं स्टेट बँकेचं आहे, आमचं एक्स वाय झेड बँकेचं, आमचं जिल्हा बँकेचं, असे प्रश्न आम्हाला विचारले जातात. तर मग कोणतं बँक खातं चालणार आहे? तर पहा, कोणतं बँक खातं चालेल यासाठी पहा, एक याच्यासाठी केस अशी आहे की आता तुम्ही अशा महिला आहात की तुम्ही फॉर्म भरलाय, फॉर्म अप्रूव्ह झाला आणि तुम्हाला हप्ते आलेले आहेत. मग आता हप्ते तुम्हाला एक आला, दोन आला का सगळे आले हा विषय गौण आहे. पण तुमच्या खात्यावर एक जरी हप्ता आला असेल, एक रुपया जरी तुमच्या खात्यावर जमा झालेला असेल तर तुम्ही बिलकुल काळजी करण्याची गरज नाही. तुमचं ज्या बँकेचं खातं आहे त्या बँकेचं खातं चालणार आहे. प्रश्न आहे अशा महिलांचा की ज्यांना अजूनपर्यंत एकही रुपया जमा झाला नाही, त्यांचा फॉर्म भरला गेलाय, फॉर्म अप्रूव्ह झालाय आणि त्यांचे पैसे आले नाही. तर पैसे नाही येण्याची दोन कारणं असणार आहे. पहिलं कारण आहे बँक खात्याचं. मग त्यांनी काय करायचंय, त्यांचं बँकेचं पासबुक, आधार कार्ड घेऊन तातडीनं त्यांच्या बँकेमध्ये जायचं आहे. बँकेचे कर्मचारी त्यांना विचारायचंय की आमचे पैसे का नाही आले, आमचं डीबीटी एनेबल आहे का, आमचं आधार कार्ड लिंकिंग आहे का, या गोष्टी क्लिअर करून विचारून घ्यायच्या आहेत. कारण की पाहता तीन दिवसामध्ये पैसे वाटप कोणत्या जिल्ह्यात होणार आधी पैसे वाटप हे आपण क्लिअर करून घ्या. पण कागदपत्राच्या विषयी देखील एक महत्वाची अपडेट समोर आलेली आहे.
आता पहा, बऱ्याचशा गोष्टी इथे असं झालंय की तुम्ही इथे बघू शकता की जे पूर्वी जे ज्यावेळेस अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली होती, अर्ज भरणं सुरू झालं होतं, तर त्यावेळेस सरकारने आपल्याकडून एक हमीपत्र भरून घेतलं होतं. त्या हमीपत्रामध्ये क्लिअर त्या ठिकाणी काही अटी दिल्या होत्या आणि आम्ही सर्व अटी पूर्ण करत आहोत, तर असा असे हमी तुम्ही सरकारला दिली होती. आता पहा, बऱ्याचशा श्रीमंत महिलांनी फॉर्म भरले, काही उच्च मर्दी मध्यमवर्गीय महिलांनी देखील फॉर्म भरले, त्यांनी जवळपास साडेसात हजार रुपये त्यांनी त्या ठिकाणी मिळवले देखील. पण आता कदाचित वसुली होऊ शकते, आता कदाचित त्यांच्याकडून पैसे मागे घेऊ घेतले जाऊ शकतात. त्यांना सहावा हप्ता येणार नाही एकवीसशे रुपये, जो की कोणत्या जिल्ह्यात येणार ते सांगणारच आहे. पण अशी देखील चर्चा आता सोशल मीडियावर होत आहे. तर मग नेमकं वसुली होणार का किंवा हमीपत्रात काय कागदपत्राविषयी त्रुटी होती? तर लक्षात घ्या, हमीपत्रात सांगितलं होतं की तुमचं जे कुटुंब आहे, म्हणजे एक कुटुंब रेशन कार्डवर सगळ्या कुटुंब धारकांचे जेवढ्यांचे नाव आहेत, तर त्यांच्या सगळ्या कुटुंबाचं जे उत्पन्न आहे ते अडीच लाखाच्या आत असणं अपेक्षित होतं. तुमच्या घरामध्ये कोणी आयकर भरणारा व्यक्ती नसावा असं अपेक्षित होतं. तुमच्या घरात कुठलाही सरकारी नोकर नसावा, तुमच्या घरात कोणी आमदार खासदार नसावा, तर अशी साधारणपणे एक अट होती. पण तरी देखील काही महिलांनी घरामध्ये त्या ठिकाणी कोणी टॅक्स भरत होतं, कोणी चांगल्या नोकरीला होतं, नोकरदार वर्ग होता, तरी देखील काही महिलांनी फॉर्म भरले आणि कदाचित त्यामध्ये आता प्रॉब्लेम येऊ शकतो. दुसरी गोष्ट, ज्या महिला इतरही योजनांचा लाभ घेत होत्या, जसं संजय गांधी निराधार योजना असेल, या योजनेचा जरी तुम्ही लाभ घेत असता तरी देखील सरकारने सांगितलं होतं, हमीपत्रामध्ये तिथे मेन्शन केलं होतं, पण तरी देखील तुम्ही त्याला डावलून जर फॉर्म भरणार असेल तर मग कदाचित आता मग तुमच्याकडून पैसे वसूल होतील का? तर लक्षात घ्या, पैसे वसुली बिलकुल होणार नाही, कारण पैसे वसुली होणं अशक्य आहे. महिलांना दिलेली ओवाळणी कधीच परत घेतली जाणार नाही. फक्त कदाचित तुमच्याकडून आता कागदपत्राची मागणी होऊ शकते, कारण की जे पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, हे सर्व गोष्टी लिंक आहे, सरकारला सर्व गोष्टी तुमचे जे उत्पन्न आहे ते समजत आहे. तर तुम्ही अतिशय उत्पन्न धारक जर असाल तर तुम्हाला मे बी अडचण येऊ शकते, कारण की योजना जी होती ती फक्त गरीब महिलांसाठी, गरीब गरजू मध्यमवर्गीय महिलांसाठी काढलेली होती, पण त्यात काही श्रीमंत महिलांनी देखील याचा लाभ घेतलेला आहे. अशा महिलांना कदाचित धोक्याची घंटा असू शकते. पण येणारे तीन दिवस अतिशय महत्वाचे आहेत. अर्जंटमध्ये बँक खातं हे कागदपत्र जे आहे ते याच्या पूर्तता करून घ्या, कारण की पैसे आता आल्याशिवाय राहणार नाही, कारण की नोव्हेंबरमध्येच डिसेंबरचा हप्ता आणि नोव्हेंबर संपायला अवघे काही तासच उरलेत, तर त्यामुळे नक्कीच पैसे जे आहेत तर ते आल्याशिवाय राहणार नाही. तर नक्कीच तुम्ही बँकेत जाऊन तुमचं आधार लिंकिंग चेक करा. तुमच्या खात्यात पैसे असेल तर सध्या बिलकुल काळजी करू नका. पण तुम्ही जर उच्च मध्यमवर्गीय आहात किंवा श्रीमंत आहात आणि तरी देखील तुम्ही त्या ठिकाणी या योजनेचा लाभ घेतला असेल तर नक्कीच तुम्ही थोडंसं त्यामध्ये चेक करा. तर हे होते अतिशय महत्त्वाचे अपडेट. असेच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.